सात वर्षानंतर आपल्या मुलाला पाहून वडिलांचे अश्रू अनावर. दोन हजार एकोणीस कोरोना काळामध्ये त्यांचा हा मुलगा हरवला होता. खूप शोध घेतला पण गावला नाही. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवला. कोणीतरी सांगितलं की तो ह्या जगात नाहीये आणि त्यांनी चक्क त्यांचा श्राद्ध घालायची सुरुवात केली.
वडील
त्याच्यानंतर मित्रांनो, आज यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्या मुलाचा शोध लागला व त्यांना घेण्यासाठी आल्यानंतर त्यांचे अश्रू अनावर झाले. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान आहे.
मन मोकळं करून घ्या, कारण आज सात वर्षानंतर मुलगा भेटणं म्हणजे पांडुरंगाची खूप मोठी कृपा आहे तुमच्यावर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या आश्रममधील जे अक्षय कुमार, आपण त्यांचं नाव सांगितलं होतं, म्हणजे आपण त्यांना अक्षय कुमार सारखे दिसतात म्हणून अक्षय कुमार म्हणायचो. आणि ज्यावेळेस आपण यांचा रेस्क्यू केला त्यावेळेस यांनी यांचं नाव मधुकर सांगितलं होतं. पण नाण्याची दुसरी बाजू आता मी तुम्हाला सांगतोय की यांचं नाव एकतर मधुकर नाही, यांनी गाव सांगितलं होतं यवत, यवत हे यांचं गाव नाही आणि यांचं आपण प्रेमाने यांना अक्षय कुमार म्हणायचो. तर यांच्या मित्रांनो घरचा शोध लागलेला आहे, सत्या लाईट आली आणि घरचा शोध लागला आहे. त्यांना नातेवाईक त्यांचे आपल्यापर्यंत घ्यायला इथं येत आहेत. तर नातेवाईक घ्यायला येण्यापूर्वी एक छोटासा व्हिडिओ तुमच्या भेटीला आणणं खूप गरजेचं होतं, कारण मग आपलं ह्यांचं रिअल नाव आहे नवनाथ गिरी आणि गोसावी आहे ते. नवनाथ गिरी यांचं नाव आहे, गोसावी आहेत. फलटण मध्ये एक घर आहे यांचं आणि सातारा खटावमध्ये एक घर आहे. चांगल्या घरचा व्यक्ती आहे. दोन हजार एकोणीस मध्ये हा व्यक्ती हरवलेला होता. दोन हजार एकोणीस लॉकडाऊनच्या काळात हा व्यक्ती हरवलेला होता आणि त्यांच्या घरच्यांनी आशा सोडून दिली होती की हा आपला माणूस भेटल आणि तो कोणाला विचारलं याला त्याला तर ते म्हणले हे जगात नाही, तो वारला, असं त्यांच्या कोणी तर त्यांच्या काय बघतात तिथं सांगितलं. पण नाण्याची दुसरी बाजू, प्रत्येक वर्षी यांचं श्राद्ध घातलं जात होतं. त्यांच्या घरी प्रत्येक वर्षी यांचं श्राद्ध घातलं जात होतं अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवून. कारण अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवल्यानंतर त्यांनी कुठं तर बघितल्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुमचा माणूस या जगात नाहीये, तो देवाघरी गेलाय. असं अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. देवाची लीला, देवाचा चमत्कार आजपर्यंत कोणाला कळला नाही. सात वर्षानंतर हा माणूस घरी चाललाय आणि फक्त एकच महिना झाला आपल्या आश्रममध्ये आला होता. आपलं समाजकार्य एवढंच आहे की आश्रममध्ये माणसं सांभाळण्यापेक्षा आपण घरी किती माणसं पाठवतोय, त्यांचे नातेवाईक त्यांचा शोध घेतात का? सात वर्षापासून मिसिंग दाखल होती, पण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून कोणाच्यावर तर त्यांनी म्हटले की तुमचा माणूस आता या जगात नाहीये, तुम्ही का हुडकू नका, आणि त्यांनी वर शहरात घालायला चालू केलं. पण तुम्हाला सांगतो, सात वर्षानंतर घरचा पत्ता लागला सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हीच ताकद आहे सोशल मीडियाची, यूट्यूबची. तर हीच ताकद तुम्हाला दाखवून देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. ह्या भाऊचा जेव्हा रेस्क्यू केला तेव्हा यांनी नाव गाव सगळं चुकीचं सांगितलं होतं, पण त्यांचं नाव गाव आपल्याला सोशल मीडियामुळे भेटलेलं आहे. त्यांचे नातेवाईक खूप झाला अर्ध्या पाऊण तासाच्या आत आपल्यापर्यंत येत आहेत आणि त्यांचे नातेवाईक आल्यानंतर व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी त्यांचं बरंच अशी माहिती देणार आहे. तर नवनाथ भाऊ, घरी चाललाय, कसं वाटतंय? हा, काय वाटतंय? जायचं घरी? जायचं का? तर मित्रांनो, हे मनोरुग्ण आहेत आणि जवळपास सात वर्षापासून घरापासून वंचित राहिलेले आहेत. आज त्यांचा घरचा शोध लागलाय, त्यांचे नातेवाईक त्यांना घ्यायला येत आहे. तर बघू कसं काय होतंय. नातेवाईक येईपर्यंत आपण आहे त्यांच्यासोबतच. आणि आज घरी जाणार आहे म्हणताना यांचे कपडे बिपडे वगैरे असे बदललेले आहेत आणि छान असे कपडे आज त्यांना घातलेत. आश्रमचा रेग्युलरचा ड्रेस कोड चेंज केलेला आहे. आणि घरी जाण्यापूर्वी एकदम सात वर्षानंतर घरी जाणार म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि त्यांच्या घरचे सुद्धा. तर एक अनुभव तुम्ही घेऊ शकत नाही की ज्या व्यक्तीचा आपण पाच सहा वर्ष झालं श्राद्ध घालतोय तो जर व्यक्ती अचानक आपल्याला भेटला तर आपला आनंद खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. तर हे समाजकार्य पूर्ण करण्यासाठी माझ्यापेक्षा तुमचं जास्त ह्याच्यामध्ये सहकार्य आहे, कारण तुम्ही व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि तुम्ही त्यांच्या घरापर्यंत माहिती पाठवलेली आहे. तर असंच सहकार्य आणि सपोर्ट राहू द्या. त्यांच्या यांच्या घरचे आल्यानंतर, नातेवाईक आल्यानंतर पुढचा व्हिडिओ मी नक्की दाखवतोय. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. वडीलच का त्यांचे?
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अन्नपूर्णा माता.
तर मित्रांनो, आपले नवनाथचे भाऊ वडील, त्यांचे नातेवाईक भाऊ ते आलेत. तर वडील आल्या आल्या थोडं इमोशनल झाले, त्यांच्यापाशी जाऊन रडले. तर आज फक्त यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर किती वर्ष झाले हरवले होते? दोन हजार एकोणीसला कोरोना, पहिला कोरोना म्हणजे दोन हजार एकोणीसला ते हरवले होते. आणि दोन हजार एकोणीस नंतर ते म्हणजे तुम्ही आज तुमच्या मुलाला किती सात वर्षानंतर बघताय, सात वर्षानंतर तुम्ही मुलाला बघताय, कसं वाटतंय आज मुलगा तुम्हाला तुमचा भेटलाय? मन मोकळं करून घ्या, कारण आज सात वर्षानंतर मुलगा भेटणं म्हणजे पांडुरंगाची खूप मोठी कृपा आहे तुमच्यावर. हे वडील आहेत, हे कोण आहेत? गाववाले. तुम्ही पाहुणा
मी भाऊ.
भाऊ आहे, एकसारखं दिसताय तुम्ही, सेम टू. काय अडचण काय आहे त्यांची नेमकं म्हणजे?
काय नाही अडचण त्यांना, म्हणजे असा थोडा त्रास डोक्यावरती थोडा परिणाम झाला. ते बाहेर गेले, आम्ही लय शोधायचा प्रयत्न केला.
बर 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 सात वर्ष तुम्ही शोधताय त्यांना.
एक हा शोधतोय, कुठे सापडत नव्हते. आता व्हिडिओच्या माध्यमातून दिसले, लगेच आलो.
बर, हो हो तर मग कालच मला फोन आलता. तर नक्कीच आमचं कामच आहे हरवलेली माणसं. आज सात वर्षानंतर तुमचा माणूस तुम्हाला भेटतो म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला आहे. कारण एक अनाथाचं आयुष्य जगणाऱ्याला जर हक्काचा आदर आणि हक्काची माणसं मिळली ते लय महत्वाचं आहे आमच्यासाठी. तर जेवण वगैरे केले, नक्कीच निरोप घेऊ. आणि आणा आणा, काय आणायचं?
कागदपत्र नाही, जाऊ दे.
मिसिंगची काय कागद आहेत का? आणा,
आहे की आणि शाळा सोडलेली त्याचं पॅन कार्ड.
व्हेरीफाय करायसाठी आणा, परत घेऊन जावा, काय अडचण नाही. तर तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
सीताराम भैरू ठोंबरे.
बर, सीताराम भैरू ठोंबरे. आणि त्यांचं नाव काय तुमच्या मुलाचं?
आणि माझ्या कुठं माझा मुलगा आहे, मी देवाला सोडलेला आहे.
बर
सोनजाईला तिकडे काळूबाई सोनजाई, बाव वाई तालुका, बावधन गाव आहे.
बर बर
तिथं तीन वर्षाचं असताना घालवलेलं आहे.
बर.
हां, ते तिथलं नाव नवनाथ पोपटगिरी.
मग आता ते बर बर, तिथलं नाव नवनाथ पोपटगिरी आणि तुमच्याकडचं नाव काय आहे?
सीताराम भैरू ठोंबरे, त्याचं नवनाथ,
मग ते मधुकर का म्हणतोय तो?
त्याचं नाव
माधुगिरी मा म्हणते देवाला सोडलेलं म्हणजे
आ- त्यामुळं मधुकर म्हणतोय होय, म्हणजे खोटं बोलला नाही.
हा, माधवगिरी.
त्यांनी आम्हाला सापडल्यावर मधुकर नाव सांगितलं, आम्ही गाव वर्धा हे सांगितलं यवत, यवत बरोबर आहे.
यवत यवत सांगितलं. ऐक ऐकलंय राहते तुमच्या मुलाखतीत.
हा, म्हणजे त्यांनी खोटं बोलले नाही ती.
बाणात बाणात
हा, मग आता सात वर्षानंतर काय आता तुम्ही मिसिंग वगैरे नोंद केलीच असेल कुठं तर, ते काय रिसर्चची बाजू झाली. पण आज जवळपास सात वर्षानंतर तुम्हाला तुमचा मुलगा भेटलेला आहे, सुखरूप आहे, दणदणीत काय नुकसान झालं ना, हात पाय सल- सही सलामत आहे. तर कसं वाटतंय काय तुम्हाला नेमकं?
काय नाही, आमच्या आम्हाला नाही.
नाही घेणे ह्याबद्दल नाही हो, मी तुम्हाला पाठवतो.
चांगलं वाटतंय. आहे आहे जगला ही मेहरबानी त्या काळात आणि गावला यो
तुम्हाला कसं वाटतंय आज पांडुरंगाची खूप मोठी कृपा तुमच्यावर. हा, गावला ही लय महत्वाचं. म्हणजे दोन हजार एकोणीस म्हणजे चांगली चांगली गेली आणि रोडवरचा माणूस आज काटाकट आहे.
चांगली गे
म्हणजे कुठं तर तुमच्यावर खूप मोठी तुमच्या कुलदेवताची, तुमच्या देवाची लय मोठी पुण्याई आहे, त्यामुळं आज तुमचा माणूस आज सही सलामत तुमच्यासोबत येतोय आणि आमचं कामच आहे हरवलेल्या माणसाला घरापर्यंत पाठवणे.
चांगलं आहे.
तर मित्रांनो, हे आपले नवनाथ भाऊचे वडील आहेत आणि हे नवनाथ भाऊचे भाऊ आहेत. सेम टू सेम दिसतात, काय लय फरक वाटत नाही मला. तर नवनाथ भाऊ जेवण करतात. नवनाथ भाऊ, अबे तेरा नाम नवनाथ है क्या? काय चाललंय? कोण आले घ्यायला? कोण आले? वडील आहेत का? कसं वाटतंय आता वडील घ्यायला आलेत म्हटल्यावर? छान वाटतंय ना? करा नाश्ता, करा नाश्ता करून मग तुम्ही घरी जावा बरं का. आपल्या सर्व सदस्यांना भेटू आणि मग घरी जावा. हा? तर मित्रांनो, नाश्ता सुरू आहे सर्व सदस्यांचा आश्रममध्ये, त्यांचे नातेवाईक पण घ्यायला आलेत. तर नक्कीच त्यांना निरोप देऊया, कारण आपलं समाजकार्य परिपूर्ण होण्याचं एकमेव कारण म्हणजे निराधार रस्त्याच्या कडेची माणसं आणून सांभाळणे, त्यांचा घरचा शोध घेणे आणि त्यांना घरचा शोध लागल्यावर घरी पाठवणे. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. डिप्रेशनमध्ये जायचे
टेन्शन मध्ये.
आता, टेन्शन आहे का डिप्रेशन आहे आपलं काय नाही, पण आम्हाला जे असे माणसं भेटतात.
बर, मला एक म्हणायचं, डॉक्टरचं म्हणणं काय आहे रे?
तू कोणती इकडे राहते?
डॉक्टरचं म्हणणं काय नाही, त्याला जर चांगल्या डॉक्टरला तुम्ही दाखवलं मोठ्या प्रायव्हेटला तर ते शंभर टक्के क्लिअर होते.
हां,
तर आमचं कसं आम्हाला चाळीस चाळीस माणसं सांभाळायला म्हणल्यावर होणार की क्लिअर.
नाही नाही, आहे की म्हण मग तेच तेच म्हणतोय.
तुम्ही एखाद्या चांगल्या मेंदूच्या डॉक्टरला दाखवा किंवा ते मिरजमध्ये, मिरज माहीत आहे तुम्हाला, तिथे एक दवाखाना आहे कृपामाई म्हणून
हाय.
बरं सांगली.
मिरजमध्ये.
हा हा जाऊ जाऊ.
नवनाथ भाऊ ओळखताय त्यांना?
नवा मला ओळखतोय का? कुठलं मी?
हे कोण आहे? हा, मामा आहे.
मामा बरं जवळ ध्यानात आलं होतं की मामा तर मामा
मामाला ओळखली?
होय रे नवा मी येतोय का ध्यानात?
मामा आहे.
सांग की इकडं तो.
हे कोण आहे? कोण आहे रे?
हा
हा हा दादा दादा नाही, डोंबा डोंबाळे दाजी, रमेश डोंबाळे आहेत का?
होय,
आहे. द्या आलं नाही.
बाहेर कोण गेले?
बाहेर कोण गेले?
हा होय रे, काय नाव आहे त्याचं? नवा काय नाव आहे? हा
ते कुठे आला की जाऊ.
सांग की नाव काय आहे?
हा, हे कोण आलं रे? हे
कसलं कुठे?
बसा.
कोण आलं? हा हा पते आहे.
हा
ध्यानात आहे.
नाही मामा ओळखलं पण बाप
येते पण तीच की आता एवढे दिवस कुठं कामाला होता इतके दिवस? हा
पैसा कुठे आहे कामाचं?
होय रे बाळा, पैसे कामाचं काय?
काय पैसा? ते दाजी म्हणते, दाजी म्हणते तुम्हाला ते पैसा.
कुठं गेलता कामाला तू? कामाला घरनं कुठं गेलता? हा
बरं जाऊ दे, बरोबर ते आता तू कुठं कुठं फिरला रे बाळा? कुठं होता इतके दिवस? खरं सांगशील? हा, खरं सांग. हा, येते ते.
नाही नाही, पहिला कुठं घरनं गेल्यावर गेला?
मग घरनं गेल्यावर कुठे गेलता? बाळूमामाला जातो जायचं म्हणला आणि तिथनं हां
तिथनं कुठं गेलता?
पुसेगावला गेलता का सेवागिरीला? हा, गोंदावल्याला किती देव गेले? मग देवाचा प्रसाद बिरसाद काय?
बरंच बरंच देव केल्यात.
हा, पिशवी कापड कुठे ते? हा,
काय नाही, फक्त हिंडून हिंडून असंच झालं आपलं चांगलं.
बरं बाळा, आणि लय
लय नशीब.
घरी यायचं का थांबायचंय?
मा- माझ्याकडे येतो का देवाकडे जायचे? हा येतो होय. येतो म्हणा.
होय नवा वर बघून सांगी माझ्याकडं. आपल्या बरोबर घरी यायचं का तिकडे बावधनला जायचंय? वर बघ, वर बघ.
इथं राहायचं आहे, इथं राहायचं का जायचं? नाही, रिप्लाय देत नाही ते. लय शांत हो, लय शांत आहे,
नाही नाही, पहिल्यांदाच नाही.
होय, शांत.
लय शांत आहे,
कोणी तुम्ही करा करा किती जरी बोलला का नाही त्याला बोलला कालवा अंगाला डाग चिपलेला काय माती लागून देणार नाही.
लय शांत, लय म्हणजे लय शांत.
त्याच्यावर कसं पांडुरंगाने त्याच्यावर वेळ आणली.
पांडुरंगाने ताब्यात दिला ना.
पांडुरंगानं सात वर्षानं तुमचा माणूस तुम्हाला भेटून दिलाय आणि पंढरपुरात बोलवूनच
हा,
नाही दिलं.
बरं, आता काय प्रोसेस करायची?
काय सुद्धा नाही.
काहीच नाही.
एक बाईट घेऊ आणि तुम्ही जावा. या डॉक्टर साहेब.
बाबा ती कागदपत्र
हम्म.
असं नाही काय काय असं का काय नाही.
नाही नाही नो, राहू दे, काय अडचण नाही. नमस्कार मित्रांनो, बिंग ह्युमन सामाजिक संस्था पंढरपूर. आपलं जे कार्य आहे, कार्य जे आहे रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण, अपंग जे रस्त्याला कचऱ्यात आपलं आयुष्य जगत असतं अशा माणसाला आपण आधार देतो. त्याचपैकी आपल्याला आपल्या आपण त्यांना अक्षय कुमार म्हणत होतो बरेच दिवस, त्यांनी त्यांचं नाव मधुकर सांगितलं होतं, पण त्यांचं रिअल नाव आहे नवनाथ गिरी. तर त्यांना सुद्धा आपण बस स्टँडच्या पूर्ण रस्त्याच्या कडनं रेस्क्यू केला होता आणि जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये सोशल मीडिया युट्यूबच्या माध्यमातून त्यांच्या घरचा शोध लागला. त्यांचे भाऊ असतील, त्यांचे वडील असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांना घेण्यासाठी आश्रममध्ये आलेले आहेत आणि ते त्यांना घेऊन जातील. तर आपलं जे समाजकार्य आहे, माणसं आणणे आणि सांभाळणे, घरचा शोध लागला तर घरी पाठवणे, घरचा शोध लागत नसेल तर पोलीस व्हेरिफिकेशन करणे आणि त्यांना कायमस्वरूपी आधार देणे. पण मधुकररावला एवढी काय गरज पडली नाही, एक दोन महिन्याच्या कालावधीमध्येच त्यांचा घरचा शोध लागला. आणि त्यांना विचारू की हे त्यांचे भाऊ आहेत, एकसारखा चेहरापट्टी दिसतोय, तुमचं नाव सांगा दादा. तुमचं
दीपक सीताराम ठोंबरे.
दीपक सीताराम ठोंबरे. तर हे किती वर्ष झालं हरवले होते?
दोन हजार एकोणीस मध्ये.
दोन हजार एकोणीसला हरवले होते.
हा,
मग तुम्ही कुठं कुठं शोधलं त्यांना?
शोधलं ना नाशिकला, प्रत्येक तीर्थस्थानी, पण पंढरपूरला पण आलो आलो होतो, पण नाही सापडलं.
पंढरपुरात तुमच्या लक्षात आलं नाही का असतं? आलो होतो. बर, मग आता बरं आता तुम्हाला माहिती कशी भेटली त्यांची?
प्रत्येक तीर्थ ठिकाणी शोधलं. इंस्टाग्रामवरून, सोशल मीडियावरून, सोशल मीडिया.
म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूबला पूर्ण व्हिडिओ आहे त्यांचा, युट्यूबचा व्हिडिओ बघितला त्यांचा.
हा, त्यांचं हा बघितलं.
हा, मग सोशल मीडिया, युट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातून त्यांना त्यांचे नातेवाईक आढळून आलेले आहेत, भेटून आलेत. त्यांनी ओळखलं, ओळख पटली. रात्री मला फोन आला आणि ते म्हटले की आम्ही त्यांना घेऊन जायला आलोय, तर आम्हाला त्यांना घेऊन जायचं आहे, काय प्रोसेस?
हम्म.
मी म्हणलं काय सुद्धा प्रोसेस नाही, तुमचा माणूस घ्या आणि जावा, आम्ही काय कागदपत्रे प्रोसेस करत नाही, कारण तुमचा हक्काचा माणूस त्याच्यावर आम्ही हक्क जतवू शकत नाही. जोपर्यंत तो अनाथ आहे तोपर्यंत तो आमचा आहे. ज्या दिवशी त्याचा घरचा पत्ता लागला तो आमचा नाही, तो तुमचा आहे. म्हणजे हक्क तर दाबून ठेवायचं आपलं काम नाही, आधार देणं आपलं काम आहे, ते दिलं. आणि आज जवळपास सात वर्षानंतर ते त्यांच्या घरी चाललेत आणि ही खरी त्यांची दिवाळी होणार आहे. कारण आज सात वर्षाचा कालावधी म्हणजे चेष्टा नाही. एकोणीस मध्ये हरवले होते ते आणि दोन हजार पंचवीसच्या एंडला ते सापडल्यात. म्हणजे ही त्यांची दिवाळी त्यांच्या घरी साजरी होणार याबद्दल मला खूप आनंद वाटतोय मला. फक्त असंच प्रेम आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या आणि त्यांना नीट सांभाळा. तुमचे पांडुरंगानं आज पंढरपुरात आणून त्यांची भेट घडवून दिली. सर्वप्रथम त्या पांडुरंगाचा इथंच आभार व्यक्त करतो मी सुद्धा. आणि तुम्ही तुमच्या माणसाला घेऊन जावा. तर मित्रांनो, त्यांचा माणूस त्यांच्या ताब्यात देत आहोत आणि हे समाजकार्य इथं पूर्ण होतंय. तर नक्कीच आपल्या मधुकररावला शेवटची भेट घेऊन राम राम करू. जरा परफेक्ट झाल्यावर ते आपल्याला भेटायला नक्कीच येतील. येणार का होय मधुकरराव?
या.
आम्ही आणणार.
येणार, चालतंय. तर चला, वेळ न घालवता निरोप घेऊया. जायचं का? हा, राहायचं इथं?
चला.
हा, जायचं. ठीक आहे, चला. चालतं चालतं.
चांगला त्याचं शरीर त्यात
आणि प्रॉपर्टी बघितली तर म्हणजे भरपूर आहे त्यांच्या, मोठी बैलांची प्रॉपर्टी, देवीची गाय
होय,
बघ
बिया.
पाचशे एकर जमीन म्हणजे चेष्टा झाली होय.
देवाची आहे, देवाची ह्याच्यात काय नाही.
तुम्ही युट्यूबला बी सर्च करा, सोनजाई काळजाई माताचं, आणि तिथंच भीमाने कृष्ण खोरं मारलेले, तिथंच फोडाफोड म्हणजे आहे.
आलं लक्षात माझा, मला माहित आहे. बरं बरं, हा हा,
देवस्थान आहे तिथं
जुनी स्टोरी मोठी आहे.
चालत.
जुनी.
चला
त्यात नाही आहे.
चला.
या. मित्रांनो, त्यांचे नातेवाईक त्यांना घेऊन जात आहे. या या मधुकरराव, आपल्या मित्रांना भेटा की राव शेवटचं. या, बोला सगळ्याला एक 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 सगळ्याला भेटून जावा. आपले जिगरी दोस्त झाले ते किती झाले ते जिगरी दोस्त आपले.
त्यांना नमस्कार कर.
शंकर कृष्णा, तुझा जिगरी दोस्त चालू इकडे. हे कृष्णा त्या आपले भाऊचं जिगरी दोस्त. आम्ही दोघाला भाऊ भाऊच म्हणायचो, एकसारखे विचार म्हणून. या दंडवते या, एक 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 जण जावा भेटून. चाललंय ते गावाला.
अरे असं आहे की पटांगणात.
तर सगळेजण भेट घेत आहेत त्यांचे मित्रांनो, शेवटची भेट. हे तुमच्या गावाला आहे, पाटणच आहे बघा हे.
वाटतंस का?
कुठलं गाव?
आलं बरं का?
नाड.
नाही नाही, पाटण आपल्या साईडला
नाड हिता
हा, भेटले का सर? दत्ता भेटला का?
नाड पाटण इकडं.
चलो ओके, चला त्यांना घ्या. चला, आम्हाला भेटणार नाही आपले. आपण जे यांचं नाव ठेवलं होतं अक्षय कुमार, कारण हे अक्षय कुमारवरून दिसते ती. त्यांचा घरचा पत्ता लागलाय. त्यांचे वडील आपल्या सोबत आहेत, त्यांना घेऊन जात आहे. जवळपास सात वर्षानंतरचा हा प्रवास म्हणजे अनाथ म्हणून जगण्याचा संपलेला आहे. आणि लॉकडाऊन नंतर एकोणीस नंतर आज हे त्यांच्या घरी चालले दोन हजार पंचवीसच्या एंडला. कसं वाटतंय भाऊ? चांगलं वाटतंय ना? आता विसरत नाही बरं मला, बरं ना? चला,
त्यांचा फोन नंबर घेऊ
त्यांचा नंबर आहे की आपल्याकडे?
हा इथे नंबर बोर्डवर आहे तिथे.
सगळं त्यांचं आपल्याकडे आहे.
आहे ना?
चला,
त्यांचं नाव, पत्ता सगळं.
दहा पासिंग, चांगली पासिंग येते तुम्हाला.
हो. नाही, आमचं अकरा आहे हा, गाडी सांगितलं घेतली.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक, चला.
आम्ही सातारा आहे.
सातारा का?
चला घ्या रिवर्स मारा. मित्रांनो, आपले मधुकर भाऊ घरी जात आहेत. एक महिन्यानंतरचा हा त्यांचा आपल्यासोबतचा प्रवास. या ठिकाणी दिवाळी त्यांच्या घरी त्यांची साजरी होणार आहे आणि ते त्यांच्या घरी चाललेले आहेत. होय, बसा मधुकर शेठ,
यायचे नवा.
जायचं का नको? जावा जावा, कन्फ्युजन व्हायला लागलं त्यांना. बसा, घ्या काळजी, पोचल्यावर फोन करा. हा बसा की तुम्ही, बसा. ओके ओके, चला, रडू नका, असू द्या, आशीर्वाद फक्त राहू द्या. नीट सांभाळा पोरला. आला की पंढरपुरात आमची बी एक भेट घेत जावा धावत्या. हम्म
येतो, घेणार ना.
बरं आता जायला पंढरपूरला रस्ता कुठली आधी जायचं का?
चालतं, धन्यवाद. ठीक आहे, इथनं सरळ जायचं. हा
जात जात
आम्ही आता दर्शन घेऊन जातो.
हा जावा, दर्शन घेऊन जावा.
आम्ही बोलावलंच पांडुरंगाने पंढरपूर.
पांडुरंगानं बोलवलंय तुम्हाला आवर्जून. चालतं, हो धन्यवाद, जावा सावकाश.
चला येऊ का?
ओके चला बाय. मित्रांनो, मधुकर शेठ घरी गावी गेलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तर आपला जो विषय होता, आपलं जे पंढरपूर अनाथाश्रममध्ये आपण रोडवरील निराधार माणसं आणून सांभाळतो, तर मधुकर, आपण ज्यांना मधुकर म्हणायचो किंवा आपण प्रेमानं त्यांना अक्षय कुमार म्हणायचो, तर त्यांचं नाव होतं नवनाथ गिरी. तर सात वर्ष दोन हजार एकोणीसला ते हरवले होते आणि आज दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार पंचवीसला ते सुखरूप त्यांच्या घरी गेलेलं आहे. तर हीच सोशल मीडिया आणि यूट्यूबची पॉवर म्हणता येईल. तर आपलं जे समाजकार्याचा उद्देश आहे, रोडवरची माणसं आणून सांभाळणे आणि त्यांना घरी पाठवणे, फक्त त्यांना संगोपन न करता संगोपन करता करता त्यांचा घरचा शोध घेणे, हे समाजकार्य पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. असं सहकार्याने सपोर्ट करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra, मानाचा रामकृष्ण हरी.